माझं नाव योगेश बाबुराव भोसले. आपल्या हॉटेलचं नाव आहे सुंदर चूल मटन. आपण इथे स्पेशल kanduri mutton देतो लोकांना, ते पण डेगमधलं आणि चुलीवरचं. आपल्याकडं जे सगळं आहे ते चुलीवरचं लाईव्ह आहे, लाईव्ह किचन आहे आपल्याकडे. आपल्याकडे एकशे नव्याण्णव रुपयापासून चिकन थाळी आहे, जी की अनलिमिटेड आहे. आपल्याला दिवसभरामधून एक बोकड लागतो आपल्याला, आणि कधीकधी मग त्यापेक्षा पण जास्तही लागते. आपल्या मटन थाळीमध्ये आपल्या मटनकडं असते, मटनची भाजी, इंद्रायणी राईस देतो आपण, भाकर देतो.
तर मित्रांनो, यांचा जो सविस्तर पत्ता आहे तो समोर दिलेला आहे, त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आहे. आणि तुम्ही इथलं वातावरण जर बघितलं तर तुम्हाला निश्चितच वाटेल की आपण कुठेतरी खेडेगावामध्ये आहोत. परंतु मित्रांनो, खेडेगावामध्ये नाही, तर आपण छत्रपती संभाजीनगरमधील अतिशय गजबजलेल्या ठिकाणी मध्यवस्तीमध्ये आहोत. त्रिमूर्ती चौकातला हा परिसर आहे. या ठिकाणी अनेक संस्था आहेत, इथे रुग्णालयसुद्धा आहे. तर या ठिकाणी अनेक जण येत असतात. तर तुम्हाला जर कंदुरी मटणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर या हॉटेलला इथं तुम्ही जरूर भेट द्या. यांचा जो नंबर आहे तो समोर दिलेला आहे. धन्यवाद.